Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बाबा खान यांचा चौका चौकात सत्कार, बाबा खान यांची जादू आजही प्रभागात कायम. तरन्नुम कॉलनी, जिशान कॉलनी, नशेमन कॉलनी, मुकुंदनगर येथे बाबा खान यांच्या उल्लेखनीय सामाजिक आणि विकास कामाची पावती म्हणून सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात बाबा खान यांनी गेल्या काही वर्षात मुकुंदनगर परिसरात केलेल्या महत्त्वाच्या कामाचा आढावा घेण्यात आला. रस्ते, नळपाणी योजना, स्वच्छता मोहिमा तसेच नागरिकांसाठी सामाजिक उपक्रमामुळे परिसराचा विकास वेगाने झाला असल्याची उपस्थिती मान्यवरांनी नमूद केले आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन खलीद सय्यद यांनी केले व आभार प्रदर्शन आवेश खान यांनी मानले. या प्रसंगी बाबा खान यांनी नागरिकांचा विश्वास आणि सहकार्य हेच आपले बळ असल्याचे सांगून पुढील काळात अधिक विकास कामे करण्याचा निर्धार व्यक्त केला. कार्यक्रमात स्थानिक नागरिक व सामाजिक संस्था व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वातावरणात उत्साह आणि अभिमानाचे स्वर भरून राहिले.
Zero News, it's news impact.